त्याच्यासाठी माझा एकच ध्येय आहे, त्या मोहोळ शहराचा विकास आणि कोण बघावे लागते, तर देवाभाऊंनी हा प्रश्न पूर्ण मिटवलेला आहे. कुमार भाऊ गोरे साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त निधी मागायचा आहे ताई आणि आपण काम पुढे करायचे आहे. आणि प्रत्येक नागरिकांना जो त्यांचा अगदी हक्क आहे की पिण्याचे पाणी हे फिल्टरयुक्त 24 तास त्यांना मिळावे, हे आम्ही लहान बालकांसाठी एखादं गार्डन, एखादा म्हणजे बगीचा असावा असं माझं एक इच्छा आहे आणि ती मी पूर्ण. जसं तुम्ही 40 वर्ष प्रेम केलं, सर्वांना प्रेम दिलं, तसंच माझ्यावर एक लेक म्हणून तुम्ही प्रेम करावं आणि मला आणि माझ्याबरोबर 20 उमेदवारांना कमळाला मतदान करून भरघोस मतांनी विजयी करावं हे आवाहन. माननीय जयकुमार भाऊ गोरे साहेब, माननीय सदाभाऊ खोत साहेब, माननीय वसीम आर खान साहेब, तसेच सभेचे अध्यक्ष माननीय शहाजहान मालक साहेब, माननीय आमचे कुटुंब प्रमुख भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर, माननीय सोलापूरचे जिल्हाध्यक्ष माननीय शशिकांत नाना चव्हाण साहेब व उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर वरिष्ठ, सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करते व मोहोळची सर्व जनता यांना सर्वांना नमस्कार करते. भारतीय जनता पार्टीकडून मला जी उमेदवारी मिळालेली आहे नगराध्यक्षाची आणि माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्यासाठी सर्वप्रथम मी सर्व वरिष्ठांचे आभार मानते. ही जी उमेदवारी मला मिळालेली आहे त्याचे पूर्ण आणि त्याच्यात पूर्ण ही जी उमेदवारी मला मिळालेली आहे त्याच्यासाठी माझा एकच ध्येय आहे, त्या मोहोळ शहराचा विकास आणि शाश्वत विकास हा एकच माझ्यासाठी विकास करणे हे एकच माझं ध्येय आहे. दर्जेदार विकास आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन हे भाजपचे आश्वासन. येत्या 5 वर्षामध्ये मला काही पायाभूत छोट्या मोठ्या ज्या सुविधा आहेत त्याच्यासाठी जे काम करायचं आहे त्याच्यासाठी माझे विजन अगदी क्लिअर आहे. ते त्याचा पंचनामा मी परवाच प्रसार माध्यमांसमोर मांडलेला आहे. एक महिला म्हणून मला असं सांगावंसं वाटतं की केंद्र सरकार आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार व देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी खूप साऱ्या योजना राबवत आहेत. त्या योजनांमध्ये लाडकी बहीण योजना असेल, सुकन्या समृद्धी योजना असेल, उमेद अभियान योजना असेल, या सर्वांचा लाभार्थ्यांना लाभ हा त्वरित मिळतो. हे असं पहिल्यांदा होत आहे, ह्याच्या आधी असे कधीच होत नव्हते. जसं की तुम्हाला माहिती आहे की एखाद्या महिलेला माहेरी जायचं म्हटलं तर साडी चोळीसाठी सुद्धा आपल्या भावाचे तोंड बघावे लागते किंवा भाऊजेचे तोंड बघावे लागते. तर देवाभाऊंनी हा प्रश्न पूर्ण मिटवलेला आहे. महिन्याला प्रत्येक महिलेला, प्रत्येक भगिनीला त्यांच्या अकाउंटवरती 1500 रुपये हे पटकन येतात. त्याच्यासाठी त्यांना कुणाकडे जावं लागत नाही, कुणाच्या मागे लागावं लागत नाही. आणि त्याच्यामुळं ही आपल्या देवाभाऊंनी आपल्या भगिनींसाठी ही खूप चांगली योजना केलेली आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज्य विभागाच्या अंतर्गत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या नेतृत्वाखाली आपल्याला उमेद अभियान योजना, ज्याचे मंत्री आहेत आपले मार्गदर्शक माननीय जयकुमार भाऊ गोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला महिलांच्या विकासासाठी किंवा त्यांच्या ज्या जे जे कौशल्य आहे त्यांच्या रोजगार म्हणजे साठी आपल्याला अनुदान मिळते. तर ते अनुदान मिळते आणि त्याच्यातून त्यांचा व्यवसाय सुरू होतो. तर त्या गोष्टीसाठी मी पहिल्यांदा एक महिला म्हणून जयकुमार भाऊ गोरे साहेब यांना त्यांच्या कामाचं म्हणजे त्यांचे जे त्यांनी काम केलेलं आहे त्याच्यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानते आणि मोहोळवासियांकडून त्यांचे अभिनंदन करते की तसेच तुमचा आदर्श ठेवून ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून आणि कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या नेतृत्वाखाली जे काही अनुदान मिळतं महिलांना ते जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करेन. आणि त्याच्याशिवाय जे बचत गट आहे ते जास्त सक्रिय कसे होतील आणि त्याच्यातून आपल्या महिलांना रोजगार संधी किंवा त्यांनी आर्थिकदृष्ट्या सबळ कशा होतील त्याच्याकडे माझं पूर्ण लक्ष राहील. मी त्याच्यासाठी खूप प्रयत्न करेन. जसं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्या मोहोळचा विकास होणं गरजेचं आहे, खूप जास्त गरजेचं आहे. आपण आता इथे बघत आहात मेन रोडसाठी जे काही तालुका अध्यक्ष अप्पा काळे किंवा माझे पती सुशील भैया क्षीरसागर यांनी जे सांगितले आहे ते अगदी खरं आहे. मेन रोड हा कॉन्क्रिटीकरण किंवा त्याचे भुयारी गटार होणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जसं की शुभारंभाच्या वेळेस आपल्याला जयकुमार भाऊ गोरे साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त निधी मागायचा आहे ताई आणि आपण काम पुढे करायचे आहे. त्याप्रमाणे मी असं म्हणेन की ह्याच्या पुढे आम्हाला रस्ते विकास असू दे, दळणवळण असू दे, त्याच्यासाठी जे काही आम्हाला निधी हवे असतील त्याच्यासाठी नक्कीच आम्ही तुमच्याकडे येऊ. आणि आमचा जो शहर रस्ते विकासाचा जो आराखडा आहे त्याच्या अनुषंगाने आम्हाला 200 कोटीचा निधी त्याची आम्ही प्रस्तावना दिलेली आहे. शिवाय त्याच्याशिवाय आता मी घरोघरो जाऊन प्रचार केला किंवा होम टू होम नागरिकांना भेटले तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की खरंच पाण्याची आपल्याकडे सोय नाही आहे. बऱ्याच कुटुंबांना पाणी हे विकत घ्यावे लागते आणि प्रत्येकाची ही अशी परिस्थिती नसते की पाणी रोज विकत घ्यावं. प्रत्येक महिलेने मला सांगितलं किमान 1000 रुपयाचं मला रोज पाणी विकत घ्यावं लागतं आणि पाणी ही फार जीवनावश्यक गोष्ट आहे. त्यासाठी आपले राजन मालक यांच्या माननीय राजन मालक पाटील यांच्या नेतृत्वाखाली माननीय यशवंत तात्या माने यांच्या महायुतीच्या काळामध्ये त्यांनी 150 कोटीची पाण्यासाठी जी योजना पाईपलाईनची केली होती ती 40 ते 50% पूर्ण झालेली आहे. राहिलेली आम्ही येत्या या 2 वर्षामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये आम्ही ती पूर्ण करू आणि प्रत्येक नागरिकांना जो त्यांचा अगदी हक्क आहे की पिण्याचे पाणी हे फिल्टरयुक्त 24 तास त्यांना मिळावे हे आम्ही आमचा मानस आहे की हे पूर्ण करू. आणि त्याच्याशिवाय रमाई आवास योजनेच्या अंतर्गत जे काही गरजू कुटुंबांनी अर्ज केलेले आहेत त्या सर्वांना घरकुल मंजुरीसाठी मी प्रयत्न करेन. शिवाय प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 300 ते 500 जास्त घरं बांधण्याचं माझं एक उद्दिष्ट आहे, माझा एक मानस आहे. त्याच्याशिवाय घंटागाडी स्वच्छतेसाठी आपल्या मोहोळ शहराच्या घंटागाडी ही प्रत्येकाच्या दारापर्यंत पोचली पाहिजे ह्याची मी व्यवस्था करेन. शिवाय आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्याला योगाबद्दल सांगितलेलं आहे की योगा हा किती गरजेचा आहे, आरोग्यदायी आहे, सगळ्यांसाठी चांगला आहे. तर माझा एक मानस आहे की मोहोळमध्ये एक योग प्रशिक्षण केंद्र उभं राहावं आणि त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आपल्या मोहोळ शहरामध्ये वृद्धांसाठी, लहान बालकांसाठी एखादं गार्डन, एखादा म्हणजे बगीचा असावा असं माझं एक इच्छा आहे आणि ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केले. शिवाय व्यापारी संकुल जे आपल्या मोहोळच्या जागेमध्ये व्यापारी संकुल एक 100 गाड्यांचा असावं असं माझं एक ध्येय आहे किंवा माझा एक मानस आहे असं म्हणायला हरकत नाही. शिवाय आपले शिवाजी महाराज चौक ते मोहोळ रेल्वे स्टेशनचा जो रस्ता आहे तो त्याची प्रस्तावना दिलेली आहे, तर तोही रस्ता चांगला व्हावा. शिवाय आपल्या युवकांसाठी किंवा महिला वर्गासाठी त्यांच्यामध्ये जो टॅलेंट आहे, जे कौशल्य आहे त्याच्यासाठी त्यांच्यासाठी एक इंडोर स्टेडियम बनावं आणि बनावं अशी माझी इच्छा आहे.
शिवाय सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मोहोळ शहरामध्ये जागोजागी CCTV कॅमेरे बसवावे आणि त्याच्यासाठी एक माझी म्हणजे प्रयत्न करेन मी. आणि याशिवाय जसं मी सगळीकडे पोचले तेव्हा मला असा अनुभव आला की भाजपचे जे 20 उमेदवार जे दिलेले आहेत आणि मी एक 21, आमच्या सर्वांकडून आमचे सर्व हे उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे आहेत आणि या सर्वांना तुम्ही भरघोस मताने निवडून द्यावं असं मी आश्वासन करत आहे. आणि त्याच्याशिवाय क्षीरसागर कुटुंबावर जसं तुम्ही 40 वर्ष प्रेम केलं, सर्वांना प्रेम दिलं, तसंच माझ्यावर एक लेक म्हणून तुम्ही प्रेम करावं आणि मला आणि माझ्याबरोबर 20 उमेदवारांना कमळाला मतदान करून भरघोस मताने विजयी करावं हे आवाहन.